श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप शुभ जावो, तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय आहे गुढीपाडवा. आणि गुढीपाडवा म्हटलं की आपल्या जो मराठी नवीन वर्ष आहे, हिंदू मराठी नवीन वर्षाचा हा पहिला सण असतो आणि आपल्यासाठी न गुढीपाडवा हा सण खूपच चैतन्यपूर्ण असतो, कारण हा पहिला आपल्या मराठी नवीन वर्षाचा सण असतो. आता भारतीय संस्कृतीमध्ये साडेतीन मुहूर्तांना खूप महत्त्व आहे आणि यापैकीच एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडव्याचा मानण्यात येतो. त्यामुळे गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस संस्कृती दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी ब्रह्मध्वजरोहण म्हणजेच गुढी उभारली जाते. तर आता गुढी उभारण्याची पद्धत मी तुम्हाला थोडक्यात सांगते, थोड्याफार फरकाने जिकडे तिकडे वेगवेगळी असू शकते. तर काय होतं की जसा गुढीचा उभारण्याचा मुहूर्त असेल तेव्हा सकाळी, शक्यतो सकाळीच मुहूर्त असतो, तर अशा वेळी एक चांगली वेळूची काठी घेऊन त्यास छान असं तेल लावून गरम पाण्याने त्याला स्नान घात घातलं जातं आणि या काठीला हळदी कुंकवाचे किंवा मग गंधगोळीचे पट्टे ओढले जातात आणि नंतर काठीच्या टोकावरती केशरी वस्त्र किंवा मग कुठलंही शुभ रंगाचं पिवळं असो, लाल वस्त्र, घडे किंवा एखादी नवीन साडी असो, तर प्रत्येकाकडे साडीच शक्यतो आमच्या इकडे ठेवली जाते, घडीला साडीच बांधली जाते. तर ते व्यवस्थित बांधलं जातं. त्याच्यावरती लिंबाचा पाला असतो, फुलांची एखादी माळ असते, चाफ्याची फुलं असतील, झेंडूची फुलं असतील, त्या प त्याचबरोबर साखरेची घाटी घाटी असते, गाठी, त्या घाटीची माळ असते. या गोष्टी ज्या आहेत त्या पक्क्या व्यवस्थित असे बांधून त्याचबरोबर कडुलिंबाचा पाला तो आवर्जून आपल्याला घ्यायलाच घ्यायचाच आहे आणि व्यवस्थित आपल्याला बांधायचं असतं हे. आणि त्यानंतर मग ते सगळं व्यवस्थित पॅक करून ती गुढी आपल्याला उभारायची असते आणि त्यानंतर मग कलश त्याच्यावरती ठेवायचा असतो आणि मग गुढीच्या खालीसुद्धा नैवेद्यासाठी पाट ठेवायचा, रांगोळी काढायची आणि दाराला सुद्धा छान आंब्याचं तोरण लावायचं. तर अशी साधी पद्धत आहे गुढी उभारण्याची, थोड्याफार फरकाने थोडीफार वेगळी असू शकते. पण या गुढीच्या म्हणजे गुढी गुढी उभारण्याच्या अगोदर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आज मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही गुढी उभारण्याआधी हा ध्यान मंत्र तुम्ही जर म्हटला तर तुम तुम्हाला त्याचं शुभ फळ त्या दिवशी मिळणार आहे. त्याचबरोबर या वर्षामध्ये घरामध्ये मंगलमय वातावरण राहणार आहे, सुख समृद्धी तुमच्या घरामध्ये राहणार आहे. गुढी उभारताना हा मंत्र जर आपण म्हटला तर ते खूप शुभ असं मानलं जातं. अगदी एक सेकंदाचा मंत्र आहे, आपण नक्कीच म्हणू शकतो. तर हा मंत्र आहे तो मी स्क्रीनवरती तुम्हाला देईलच, पण अगोदर ऐकून घ्या. तर तो मंत्र असा आहे, ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्तस्मिन संवत्सरे नित्यमदग्रहे मंगलम कुरु.
तर हा आपल्याला छोटासा मंत्र या दिवशी म्हणायचा आहे गुढी उभारताना. मग तुम्ही म्हटला तरी चालेल किंवा तुमच्या मिस्टरांनी म्हटलं तरी चालेल. तर याचा अर्थ काय होतो? ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास माझा मनापासून नमस्कार असो. सर्व प्रकारचे शुभ फळ मला या निमित्ताने मिळू दे. या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये मंगलमय सुखसमृद्धीचं वातावरण राहू दे आणि ही प्रार्थना आपल्याला करायची आहे. हा ध्यानमंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राने या गुढीची पूजा करायची आहे. आता पूजा करेपर्यंत आपल्याला ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तर मंडळी, हा सोपा उपाय तुम्ही म्हणजे गुढीच्या गुढीपाडव्याच्या दिवशी नक्की करून पहा. कसं होतं, आपल्या प्रत्येकाचीच इच्छा असते की काही सणासमारंभाच्या निमित्ताने का होईना आपल्या घरामध्ये खूप छान वातावरण राहावं आणि त्यासाठी हे छोटे छोटे उपाय खूप फायदेशीर ठरतात. खूप खूपच सकारात्मकता सणाच्या निमित्तानं या उपायांच्या मंत्राच्या निमित्तानं आपल्या घरामध्ये येत असते. तर नक्कीच हा मंत्र म्हणून पहा आणि आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आणि येणाऱ्या उद्याच्या गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. येणारा गुढीपाडवा तुमच्यासाठी खूप शुभ असो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला इथेच थांबवू थांबवूयात. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हॅपी गुढीपाडवा.